राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आंदोलन कुठे होणार आहे?
आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावर 5 लक्षाचा मी या ठिकाणी टार्गेट ठेवलेला आहे. हा आकडा ओलांडण्यासाठी निश्चितपणानं आमची भूमिका कार्यतत्परतेने पुढे जातोय.
बैठक झालेली आहे आंदोलन संदर्भात, काय सांगाल?
आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर मराठी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजाचे जे अनेक प्रलंबित ज्वलंत प्रश्न आहेत त्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी शासन स्तरावर वेगवेगळी आंदोलनं आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणात लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आणि इतर सकल समाजाच्या माध्यमातून आम्ही केलेली आहेत. मात्र अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा महत्त्वाचा प्रश्न घेऊन गेले अनेक वर्ष आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय आणि ही लढाई लढत असताना वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आजचा दिवस उजाडलेला आहे. आज या जिल्ह्यातली जळगाव जिल्ह्यातली भुसावळ शहरामध्ये बैठक घेण्यात आली. बैठक घेऊन येणाऱ्या 20 तारखेच्या अनुषंगाने साधक बाधक चर्चा झाली. येणाऱ्या 20 मेला या राज्यानं आजपर्यंत पाहिलेलं नाही असं सकल मातंग समाजाच्या माध्यमातून एकच लक्ष 5 लक्ष अशा पद्धतीचा नारा आयोजकांनी दिलेला आहे, समाज बांधवांनी दिलेला आहे. निश्चितपणानं आम्ही या आगळ्या वेगळ्या महाआंदोलनामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून सिंहाची भूमिका निभावून आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याच्या दृष्टीनं शासन दरबारी धडकणार आहोत आणि निश्चितपणानं हा आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लावून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याची पूर्ण तयारी आज महाराष्ट्राच्या राज्यावर आमचे राज्याचे सर्व नेते पदाधिकारी फिरतायत. आज सुद्धा या जिल्ह्यातून मोठ्या तयारीच्या अनुषंगानं पायाभरणी झालेली आहे.
आंदोलन कुठे होणार आहे?
आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावर 5 लक्षाचा मी या ठिकाणी टार्गेट ठेवलेला आहे. हा आकडा ओलांडण्यासाठी निश्चितपणानं आमची भूमिका कार्यतत्परतेने पुढे जातोय.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
मेरे सरकार आए, मेरे सरकार आए हैं.
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
तेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे. ओ मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
One, two, three, let's go!
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी. भगवा रंग में भगवा धारी, अवध आ रहे पालनहारी, सबके मन हर्षा रहे. राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
माझ्या भीमराया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.